नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये उन्हाळा स्पेशल थंडगार असा टरबूज मिल्कशेक बनवणार आहोत. त्याकरता इथे मी एक टरबूज घेतले. आता हे स्वच्छ धुवून कट करून घेऊयात. तर इथे मी वाटीमध्ये एक चमचा सब्जा घेतला आहे. आता हा सब्जा आपण पाण्यामध्ये भिजवणार आहोत. त्याकरता यामध्ये अगदी थोडेसे पाणी घालून एक पाच मिनिटे आपण हे भिजत घालूयात. तर इथे पाण्यामध्ये सब्जा छान मिक्स झाले. आता हे साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी टरबूजाच्या अशा पद्धतीने फोडी कट करून घेतल्या. त्यातले बी देखील इथे आपल्याला काढून घ्यायचे. बारीक केलेले टरबूज आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. टरबूजाच्या फोडी घातल्यानंतर यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन चमचे साखर. झाकण लावून हे मिक्सरला बारीक असे करून घेऊयात. तर इथे मी टरबूजाचे छोटे छोटे पीस कट करून घेतलेत. आता आपण मिल्कशेक बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी एक मोठा बाउल घेतला आहे. यामध्ये अर्धा लिटर थंड दूध घालणार आहोत. इथे तुमच्याकडे दूध थंड नसेल तर तुम्ही इथे आईस क्यूब देखील वापरू शकता. तर दुधामध्ये इथे आपल्याला पाच ते सहा चमचे रोज सिरप घालायचे. तर इथे मी दुधामध्ये साखर घातलेली नाही. हवी असेल तर तुम्ही यामध्ये चार चमचे साखर घालायची. तर इथे आपलं रोज सिरप देखील गोड आहे आणि टरबूजाचा ज्यूस देखील आपण साखर घालून मिक्स केला आहे, यामुळे इथे मी साखर वापरत नाही. ज्यूस घातला की आता हे चमच्याने छान मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण टरबूजाचा ज्यूस वापरला आहे आणि रोज सिरप वापरल्यामुळे दुधाला देखील छान असा गुलाबी रंग आला आहे. ते सर्व छान मिक्स झालं आहे. तर इथे आपला सब्जा देखील छान भिजला आहे. आता यामध्ये चार चमचे भिजवलेला सब्जा घालूयात. कट केलेल्या टरबूजाच्या बारीक फोडी आहेत त्या देखील यामध्ये घालून घेऊयात. ते सर्व चमच्याने छान मिक्स करायचे. उन्हाळा स्पेशल थंडगार असा पोटभरीचा टरबूज मिल्कशेक आपला इथे तयार झाला आहे. तयार केलेला मिल्कशेक आता आपण सर्व करायला घेऊयात. त्याकरता इथे मी दोन ग्लास घेतलेत. आता एक ग्लास आपण सर्विंग करणार आहोत. तर यामध्ये एक चमचा रोज सिरप घालणार आहोत. तर दोन्ही ग्लासमध्ये मी एक एक चमचा रोज सिरप घातले. तर अशा पद्धतीने आपण ग्लास फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे रोज सिरप सर्व बाजूने सारखं लागल्या जाईल आणि दिसायला देखील ग्लास इथे आपला सुंदर दिसतो. आता यामध्ये तयार केलेला मिल्कशेक घालूयात.
तर यावर आपण एक चमचा भिजवलेला सब्जा घालणार आहोत. अर्धा चमचा रोज सिरप घालूयात. कट केलेले टरबूजाचे काप घालायचे. कट केलेले ड्रायफ्रूटचे काप घालूयात. तर इथे आपण ड्रायफ्रूट आवडीनुसार वापरायचे आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर रेसिपीला लाईक, शेअर व कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर उज्ज्वला रेसिपी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.